नाही बोलू.
हॅलो गाईज, मी आता शाळेला चालली आहे. बघू शकता, शाळेचा युनिफॉर्म घालून स्कूलला चालली आहे.
स्कूलला.
हे बघा माझा भाऊ.
हॅलो गाईज, मी पण शाळेत चाललो आता. हे बघा, आता माझी मम्मी येते सोडा शाळेत.
स्कूलला चाललोय. बोल ना आता चौदा
आज आहे चौदा तळाचं आहे भीमरावांचं चौदा तळाचं सत्याग्रह.
सत्याग्रह.
तर त्याचं आम्हाला शाळेत पण बोलणार आहे आम्ही आणि खूप भाषण देणार आहे मी शाळेमध्ये. आणि जस्ट आत्ताच चाललो शाळेत, कारण की आमची अं, साडेबाराची शाळा आहे आणि चाललो आम्ही. नाही काहीच बघू शकता आमची शाळा अ, शिवाजीनगरला ना, हां, शिवाजीनगरला आमची शाळा आहे. तर आम्ही तिकडं चाललो, आता रोड क्रॉस करतो. मी चॉकलेट खाल्ली आहे. माझे थोडंसं आमची ओरल चालू झाली आहे आणि ओरल चालू झाल्यावर खूप माझी अ, भीती तर वाटतीच, पण
अरे मी फोडणी पण नाही घेतली अंगावर.
अ, भीती तर वाटतीच मला ओरल देताना, तर करायचं. मम्मी बोलते ओरल द्यायचं, भ्यायचं नसतं, म्हणून आज आमचं ओरल वगैरे नाही, आज आमचं क्राफ्टचं ओरल आहे. म्हणजे क्राफ्टचं ओरल नसणार आहे आम्हाला, ते माऊस बनवायचं. बघू शकता पूर्ण बाहेर आहे, मी फुल बाहेर आहे. हे बघा, बॅग पण माझ्याकडेच आहे.
कोण जॉईन नाही का?
माझी बॅग मी घेतली कारण की ओरलसाठी आहे ना, बॅग एकदम हे असते ना, वज वजन असतं त्यात, एकदम ढिल्ली बॅग असती म्हणून. आता आम्ही चाललो
कोण आलं का नाही जॉईन? कोणच नाही.
शाळेला. खूप लांब आहे काही शाळा.
आम्ही चालतच जातो.
आम्ही चालतच जातो कारण की उलट चालत झाल्यावर चांगलं होतं.
कोण नाही जॉईन.
एक आम्ही चालत जाताना आहे ना, आपले पायाचे व्यायाम पण होतो.
आमच्या शाळेला रिक्षा पण आहे, पण आम्ही रिक्षा
आमच्या शाळेला बस आहे किंवा रिक्षा आहे, पण आम्ही त्याच्याने नाही जात कारण की आम्हाला म्हणजे जवळ पडतो, इथून लय जवळ नाही पडत. तर माझी मम्मी म्हणते की चालत जाताना पायाचा व्यायाम होतो, म्हणून आम्ही चालत जातो. हा, आपण जाऊया आणि मी तुम्हाला दाखवणार आहे माझी शाळा कशी आहे, म्हणजे पूर्ण बाहेरनं दाखवणार, आतनं नाही दाखवू शकत मी, कारण की आतनं टीचर्स लोक असणार.
आतमध्ये मोबाईल नाही.
हा, आणि आमच्या मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे आतमध्ये. आता मी जाईल शाळेत आणि माझे क्लासचे स्टुडंट्स पण खूप आहेत, चार
जॉईन कोण झाले का नाही? हा,
खूप आहेत शाळेचे फ्रेंड्स. ते चालले.
आता माझे फ्रेंड पण भेटले.
माझी फ्रेंड पण आता तिकडे भेटती. सेम युनिफॉर्म आहे आमचा. तर चलायचं फटाफट आणि बघूया. सात खूप आज ओरल चालू आहे आमची आणि माझी मम्मी बघू शकता.
ते नाही ओरल चालू आहे आज. हाय मग.
सात जण. हा, बघू शकता.
आता ओरल मध्ये आज काय
ऊन तर खूपच आहे, पर चालत जायचं. मी टोपी नाही घातली, रोज टोपी घालत असते मी, पण आज विसरली टोपी घालायची. गाईस, जाऊया आता. आता थोडस लांब आहे, आता चालत गेलं ना तर जवळ होईल आपल्याला. फटाफट जायचं.
फ्रेंड नाही भेटले तुझी श्रुती? श्रुती,
नाही, माझी फ्रेंड श्रुती भेटली नाही, कारण की रोज आहे ना माझी फ्रेंड श्रुती ती भेटायची रस्त्यात. पण आज
आज कुठला पेपर आहे आदिती तुझा?
आज माझा क्राफ्टचा पेपर म्हणजे ओरलच आहे, तर त्या ओरल मध्ये विचार क्राफ्टचा पेपर घेणार आहे आमचा.
दादा, दादाचा कुठला आहे?
दादा, तुझा कुठला ओरल आहे? किती जण
आम
बोल तुझा, तू बोल.
झाली?
आमची आज मराठीची ओरल आहे
पोयम याद केली बोल.
आणि आज दोन पोयम्स पण येणार आहेत ओरल मध्ये. आणि आता मी आज केले, आता ते ओरल देणार आणि त्याचे आम्हाला मार्क्स भेटणार आणि ते जे मार्क्स भेटणार ना ते ना एक्झाम मध्ये प्लस होणार.
आधीकड दे, आधीकड दे. हे बघा,
बघा, आता आम्ही चालत जातोय. खूप लांब आहे गाईज, काय दाखवू, तुम्ही बघू शकता व्हिडिओ मध्ये की किती लांब आहे आणि किती जवळ किती लांब आहे बघू शकता. अजून आता थोडाच रस्ता बाकी, पुढून जायचं, नंतर लास्टला तुम्हाला बघायला भेटेल कशी शाळा आहे आमची.
आला आता थोडंच बाकी आहे.
बॅग तर मी घातली, ह्याच्याकडे बॅग नाही आहे कारण की ह्याची बॅग मम्मीकडे, नाही तर रोज मी माझी बॅग ह्याला देते, मी स्वतःची बॅग मम्मीला देतो, कारण की मी जेव्हा पेपरचा टाइम असतो तेव्हा मी मोकळी असते, बॅग नसती.
दादाची मम्मी
पर ओरलच्या टायमिंगला कसं आपलं बॅग माझ्या पाठीवर असते, कारण की बॅग ढिल्ली असते म्हणून. तर चला जाऊया. हे बघा, हे बघा, आता येईल आमची शाळा.
आज उशीर झालाय
आज उशीर खूप झाला, बघूया किती टाइम. ट्वेंटी फोर झाले.
म्हणून फास्ट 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 आम्ही चाललोय.
हा, कारण की
नाहीतर गेट बंद करणार सर.
सर आमचे खूप स्ट्रिक्ट आहेत.
Rahul sir.
Rahul sir.
सार्थकचं हे क्लास टीचर.
अ, सा माझ्या भावाचा क्लास टीचर राहुल सर आहे आणि माझा क्लास टीचर ज्योती टीचर आहे. तर जायचं. तर बघा, आमची शाळा आता जवळ आहे. मी दाखवू शकते तुम्हाला.
बॅग काढते, काढ.
नको, जवळच आली शाळा. चला पळा.
बेल वाजली आमची शाळेची.
बेल वाजली शाळेची.
बेल वाजली.
आता पळायचं पट. बाय.
बोल बोल बोल, चल चल चल.
धर, पकड.
थांबायचं, थांब थांब थांब, असू दे चालू.
Guys, national anthem national anthem चालू झालं.
असू दे चालू. जनगण चालू आहे. मग आम्ही स्टँडअप उभा आहे. स्टँड
मम्मी, बॅग दे.
स्टँड कुठे?
मम्मी, बॅग दे ना.
पकड मम्मी, पकड. बाय.
मला काय तुझी आई. हे सार्थक इकडे, सार्थक इकडे.
बाय. बाय.
स्कूल दाखवते तुम्हाला, दाखवते. चल. स्कूल चालू असेल, दाखवते तुला आतमधनं.
मी चाललोय. हे बघा, माझी स्कूल बघा, इकडं स्कूल.
थांब, हे बंद कर ना, मला येत नाही. थांब, स्कूल दाखवते तुला.
ही आहे आमची स्कूल.
All Indians are my brothers and sisters.
आता आम्ही चाललोय आतमध्ये.
I love my country and I am proud of its
चला, bye.
दाखव.
rich and varied
बंद.
हा.
heritage. I shall always.